आदियोगी कप क्लिनिक आणि आदियोगी सेवा फाउंडेशनचा वर्धापन दिन नुकताच अंबरनाथ जांभूळगाव रोड सर्वोदय नगर या ठिकाणी साजरा करण्यात आला. या निमित्ताने अंबरनाथ आणि बदलापूर शहरातील नागरिकांना अवघ्या दहा रुपयात उपचार मिळणार असल्याची माहिती आदियोगी क्लिनिकचे डॉक्टर हितेश कांबळे यांनी दिली आहे. यासाठी डॉक्टर हितेश कांबळे यांनी आदियोगी आरोग्य कार्ड लॉन्च केले असून यामध्ये पन्नास वर्षांवरील नागरिकांना कार्डाचा लाभ घेता येणार आहे. अवघ्या दहा रुपयात मिळणाऱ्या कार्डच्या माध्यमातून थंडी, सर्दी, खोकला, ताप आणि संसर्गजन्य आजारांवर उपचार करण्यात येणार आहेत. आदियोगी सेवा फाउंडेशनने वर्धापन दिनी आयोजित केलेल्या या उपक्रमाला नागरिकांकडून मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत असून भविष्यात सर्वसामान्य गोरगरीब घटकांना या माध्यमातून मोठा दिलासा मिळणार आहे. आदियोगी सेवा फाउंडेशन मार्फत सुरू असलेल्या या उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक होत असून जास्तीत जास्त नागरिकांनी या कार्डचा लाभ घेण्याचे आवाहन डॉक्टर हितेश कांबळे यांनी केले आहे.
अ, आदियोगी आरोग्य कार्ड जे आहे हे आम्ही आज लॉन्च करत आहे. ह्याचं <clears throat> यामध्ये आम्ही पन्नास वर्षावरील थंडी, सर्दी, ताप, खोकला, टायफॉइड, व्हायरल जेवढे पण आजार आहेत आपण त्याच्यावरती मुळात फक्त दहा रुपयामध्ये ट्रीटमेंट करणार आहोत. त्यामध्ये त्यांची ब्लड टेस्टपासून सलाईन वगैरे जी काही ट्रीटमेंट आहे ती सगळी इन्व्हॉल्व असणार आहे. तर हा अ, लाभ घेण्यासाठी पन्नास वर्षावरील जेवढे पण रुग्ण आहेत त्यांनी इथे येऊन त्यांचं आधार कार्ड सबमिट करायचं आहे, झेरॉक्स कॉपी, आणि त्यांना हे कार्ड आणि एक युनिक इथे अ, त्यांना नंबर दि दिला जाईल. मग जेव्हा पण त्यांना अ, गरज असेल तेव्हा ते येतील आणि हे कार्ड दाखवून त्यांची ट्रीटमेंट सुरू करतील.
खूप चांगला प्रतिसाद मिळाला आहे आम्हाला ह्या दोन वर्षामध्ये. आम्ही इथे आमच्या क्लिनिकमध्ये सर्व जे मस्क्युलोस्केलेटन डिसीज आहेत किंवा स्किन डिसीज आहेत, अस्थमॅटिक ट्रीटमेंट आहेत, ह्याच्यावर आयुर्वेदिक आणि ॲलोपॅथिक या दोन्ही पद्धतीने ट्रीटमेंट करतो. त्याचप्रकारे काही थेरपीज पण केल्या जातात, जसे कायरोप्रॅक्टिक ॲडजस्टमेंट, कपिंग थेरपी आणि पंचकर्म थेरपी यासारख्या थेरपी करून आम्ही अनेक रुग्णांना ह्याच्यामध्ये रिलीफ दिलेला आहे. जसं आत्ता सांगितलं तसंच की आयुर्वेदिक आणि ॲलोपॅथिक दोन्ही उपचार दिले जाणार आहेत, ज्यामध्ये अस्थमा आहे, मस्क्युलोस्केलेटन डिसीज आहे, ऑस्टिओआर्थरायटिस आहे, स्किन डिसीज आहे, या सगळ्यांमध्ये आम्ही ह्याच्यावर उपचार करणार आहोत.
सर्वप्रथम नमस्कार. मी वसई ग्रामपंचायत सरपंच श्री रवींद्र सीताराम भोईर. आज आदियोगी सेवा फाउंडेशन ट्रस्ट यांनी जो नाविन्यपूर्ण उपक्रम हातात घेतलेला आहे, त्या संदर्भात फक्त पन्नास वर्षावरील लोकउपयोगी जो सेवाताई म या माध्यमातून चालू केलेली आहे, दहा रुपयामध्ये कार्ड, हेल्थ कार्ड दहा रुपयामध्ये, ज्यांचा फायदा त्यांना ताप, थंडी, खोकला जे न आधी आहेत त्यांना ते भेटणार, त्याचा लाभ त्यांना भेटणार ग्रामस्थांना. त्याबद्दल मी हितेश कांबळे यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. दोन शब्द थांबवतो.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, badlapur.